या सर्वांनी लाईव्हवरती पटापट. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
पस शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. एक शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. दोन शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
सर्वांनी या पटापट लाईव्हवरती कमेंट करा.
एक आता पाहत आहेत एक लाईक.
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा मित्रांनो.
तीन थेट हाय री मा कॅ शे ने चॅ श त च ने शे कॅमे रीट हायलाईट समा थेट तीन सात आता पाहत आहेत एक लाईक.
कमेंट करा पटापट, लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो.
सात आता पाहत आहेत दोन लाईक.
पटापट पटापट कमेंट करा.
सात आता पाहत आहेत तीन लाईक.
आणि चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. कसे आहेत मित्रमंडळी आपले सर्व, कमेंट करा. आणि स्वागत आहे सर्व मित्र परिवारांचं माझ्या लाईव्हवरती.
नऊ आता पाहत आहेत तीन लाईक.
कमेंट करा पटापट पटापट.
च थेट हा रि म कॅ श ने च श त लाईक बारा आता पाहत आहेत तीन लाईक.
फक्त ए
बारा आता पाहत आहेत चार लाईक. लाईव्ह श तनुजा धमापूरकर आयटम नंबर चार बटन.
तनुजाताई नमस्कार, नमस्कार, नमस्कार तनुजाताई, खूप खूप स्वागत आहे
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तुझं. आणि गुड मॉर्निंग ताई, झाला का चहा पाणी?
तनुजा धमापूरकर गुड मॉर्निंग दादा बटन.
गुड मॉर्निंग आमच्या तनुताईला, गुड मॉर्निंग.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तर सर्वांना मित्रांनो सपोर्ट करा. एक बाकी आहे एक के कंप्लीट होण्यासाठी, तर सबस्क्राईब करा मित्रांनो.
तनुजा धमापूरकर जय शिवराय बटन.
जय शिवराय ताई, जय शिवराय.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट पर्याय न श कॅमे म रि हा स थेट पा पाच आता पाहत आहेत पाच लाईक.
पाच लोक I C C वरती कमेंट करा ना रे भावांनो आपल्या मित्राला. तुम्ही पण माझेच मित्र आहात
सहा आता पाहत आहेत पाच लाईक.
आणि एका मित्राला सपोर्ट करा, मला खूप आनंद वाटेल. लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो.
तीन आता पाहत आहेत पाच लाईक. स थेट हाय रि मा कॅ श ने चॅट पर्याय यू समुदाय चॅट you निवड निवड रद्द यूट्यूब चॅट श ला तनुजा धमापूरकर गणेश जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा बटन.
खूप खूप धन्यवाद ताई, खूप खूप धन्यवाद तुम्हाला पण.
सक्रिय तनुजा धमापूरकर जय शिवराय तनु लाईव्ह चॅट श चॅट पर ने श कॅम र हा स थेट स चार आता पाहत आहेत पाच लाईक.
गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. चार लोक I C C वरती. सर्वांना गणेश जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा भावांनो. कमेंट करा पटापट, लाईव्हला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
स थेट स हा र म कॅ शे ने च श तत्वे चॅट ने श कॅम मा रि हाय सम थेट सा एक आता पाहत आहेत पाच लाईक.
तर जाऊ दे, मी नऊ साडेनऊला बघतोय आता काय होतं काय नाही, तर लाईव्ह घेतो मी, थोडं काम आहे.
सा थेट समा तू ठीक यू माय रि हा.